फळविक्रेत्या मुस्लिम महिलेचा शिवजयंतीनिमित्त अनोखा संदेश. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या टिटवाळा येथील म्युरल शिल्पाच्या दुर्दशेवर प्रसारमाध्यमांनी प्रकाश टाकताच प्रशासनाला जाग आली होती. स्थानिक नागरिकांचा वाढता रोष आणि शिवप्रेमींच्या भावना पाहून महापालिकेने त्वरित हालचाली करत संपूर्ण परिसराची स्वच्छता केली. मात्र या घडामोडीमध्ये एक अनोखी गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे एका निराधार मुस्लिम महिलेकडून या स्मारकाची निस्वार्थ सेवा. टिटवाळा पूर्व स्टेशनजवळील जुन्या फाटक क्रॉसिंगच्या बाजूला असलेल्या भव्य म्युरलच्या बाजूलाच सलमा नावाची एक मुस्लिम महिला फळविक्री करून आपला उदरनिर्वाह चालवते. ही निराधार महिला आपल्या रोजच्या कामातून वेळ काढून गेल्या अनेक वर्षांपासून या स्मारकाची स्वच्छता करत असते. दर आठवड्याला ती या स्मारकावर पाणी मारून ते स्वच्छ ठेवते. मात्र काही महिन्यांपासून या स्मारकाच्या समोरच मोठा मातीचा ढिगारा साचला होता, जो तिला हटवता आला नाही. जेव्हा प्रशासनाने स्वच्छता मोहीम राबविली आणि संपूर्ण परिसर स्वच्छ झाला, तेव्हा सलमाताईंनी समाधान व्यक्त केले. या संदर्भात तिला विचारले असता तिच्या भावना अधिकच प्रभावीपणे व्यक्त केल्या.
काय वाटतं तुम्हाला?
मला माझा अभिमान वाटतो का मी सेवा करते असं.
पण पण तुम्ही मुस्लिम असताना सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला एवढा आदर आहे, एवढी भावना आहे तुमच्या मनामध्ये, काय सांगाल त्याच्याबद्दल?
म्हणजे उत्सव असा आहे का आपल्यासाठी त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं, त्यांनी सगळ्याला सांभाळून चाललं, म्हणून मला बी त्याचा अनुभव गर्व येतो का चांगलं वाटतं.
मग तुम्ही दर आठवड्याला ते साफसफाई करता का?
हा, आठवड्याला 15 दिवसाला पाणी मारते.
त्याचे काय पैसे तुम्ही देतात कोण तुम्हाला, की तुम्ही स्वतःहून करता?
मी स्वतःहून करते, पैसे बिसे काय नाही घेतले
तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कशावरती चालतो?
याच्यावरच.
म्हणजे फळ विकता.
हा, फळ विकताना मला तरी बी 25 वर्ष होऊन गेले.
किती वर्ष आली फळ विकता तुम्ही? 25 वर्ष. तुमच्या घरी कोण कोण असतं?
मी एकटीच आहे.
तुमचे मिस्टर, पती?
वारले.
बरं. आणि मुलं बाळ तुम्हाला?
नाही.
मग आता तुम्ही एकट्याच कुठे राहता तुम्ही?
हो. आई माऊली एकविरा चाळ, वासुंबरी रोड.
अच्छा,
शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलणं माझं एवढंच आहे का त्यांनी हे नाही बोलला का तुम्ही जातीवाद करा का भांडणं करा का याच्या विरोधात त्याच्या विरोधात बोला, असं मला नाही वाटत. असं नाही काय व्हायला पाहिजे. त्यांनी सगळं मिळून चालले होते, तसं आपण बी चालावं अशी माझी कृपा.
आज धर्माच्या नावावर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही जण करत असले तरी सलमाताईंसारख्या व्यक्तींमुळे सामाजिक ऐक्य अजूनही जिवंत असल्याचे दिसून येते. समाजात द्वेष पसरवणाऱ्यांना त्यांच्या या शब्दांनी एक चांगलाच बोध मिळाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एका जाती धर्मापुरते मर्यादित नाहीत, तर ते सगळ्यांचेच आहेत. हा विचार सलमाताईंनी आपल्या कृती आणि शब्दातून ठळकपणे मांडला आहे. समाजातील द्वेष पसरवणाऱ्यांना या निराधार महिलेच्या शब्दांनी खरेच एक चांगलेच बाळकडू दिले आहे. मुंबई डेटलाईन 24, टिटवाळा.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.